आणि आता इथं बघा, आम्ही आलो आहे माझ्या बहिणीकडं इस्लामपूरला. आम्ही दोघं पुढं आलो आहे आणि सूरजदादा अजून पाठीमागं आहे, तो येतोय. सूरजदादा पण आला. अहो दाजी, बबलूदादा हे सगळे आता इथे बसलेत गप्पा मारत. आणि इकडे बघा साक्षी दिदी आहे आणि तिच्या मैत्रिणी आल्यात, त्या पण बसल्यात गप्पा मारत. ही इथं माझी आई बसली. आणि इथं बघा माझ्या बहिणीची जेवणाची तयारी सुरू आहे. ज्यांना चपाती नको आहे त्यांच्यासाठी भाकरी करायला लागली. तिची जेवणाची गडबड सुरू आहे. आणि इकडे सिद्धी, सिद्धीची मम्मी, सिद्धीच्या आत्तीची मुलगी अशा ह्या पण आल्यात आणि ह्या पण बसल्यात गप्पा मारत. व्हिडिओ सुरू आहे म्हणून सिद्धी हसते.
काय?
हा असा शंभू अप्पाचा प्रसाद मला मातीच्या वाडग्यामध्ये खायला दिला होता. जेवणाचा बेत बघा, हा तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा, ही पनीर भाजी, चपात्या, भाकरी पण बनवल्यात.
ते उघड.
आणि इकडे खाली चिकन मटन आहे. एका पातेल्यामध्ये मटन आहे, एका पातेल्यामध्ये चिकन आहे, कोशिंबीर, लिंबू कापून ठेवला आहे आणि हा पुलाव आहे.